नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांचे हार्दिक स्वागत करून महाराष्ट्र CET sale counselling प्रोसेसमधील पहिला राऊंड BAMS, BHMS, BUMS म्हणजे याला आपण आयुष कोर्सेस म्हणतो, 85%चा, त्याचबरोबर 15%चा सुद्धा राऊंडचा रिझल्ट लागला आहे. परंतु आपण 85%च्या संदर्भामध्ये आता सध्या बोलूया. 85%मधून खूप हायर साईडनं मेरिट लागलेलं आहे, त्याचा कट ऑफ मी तुम्हाला पुढे सांगेल. तोपर्यंत आपल्याला जी काही अलॉटमेंट LETTER आहे त्याची लिंकसुद्धा आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेली आहे. आपल्या सर्वांना सिलेक्शन LETTER जर पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि त्याच्यावरती जे काही लिंक दिले त्याच्यावरती लिंकवरती तुम्हाला तुमचा CETचा कॅप ॲप्लिकेशन नंबर म्हणजेच तुमचा जो सिलेक्शन लिस्ट म्हणजे आता सिलेक्शन लिस्ट आहे त्या लिस्टच्या पुढं एक CET form number आहे तो त्या ठिकाणी लिहायचा आहे. बस तेवढं लिहा आणि बाकीचं सर्व तर तुम्हाला माहीत आहे, सर्व डिटेल भरा आणि तुमचं सिलेक्शन LETTER डाउनलोड करा, तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा. प्रिंट काढल्यानंतर ते सिलेक्शन LETTER आपलं सर्वात महत्त्वाचं आहे. त्या कॉलेजची फीज पहा, आपल्या कॅटेगरीची किती फीज आहे ते बघा आणि नंतर कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घेऊन या. एकंदरीत महाराष्ट्र CET sale state counselling प्रोसेसमधील BAMS, BHMS आणि BUMSचा पहिला राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे आणि त्या रिझल्टचं जी सिलेक्शन यादी ती आपण पाठीमागे पाहिली, त्याच्यामध्ये सिलेक्शन लिस्ट नंतर सिलेक्शन LETTER जे आपलं स्वतःचं डाउनलोड करण्यासाठीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्याच्यावरती तुमचं CET form number भरून बाकीचे सर्व डिटेल्स तुमच्याकडे उपलब्ध आहेत, हे सगळे भरून आपण त्या ठिकाणी कंप्लीट करायचं आहे. त्याच्यामध्ये CET form number एक आहे, त्यानंतर डिग्रीचा टाईप येतो, त्या डिग्री टाईपमध्ये UG under graduate असं लिहायचं आहे. त्यानंतर कोर्स पण येतो, कोर्समध्ये तुम्ही मेडिकल, आयुर्वेद आणि डेंटल लिहायचं, त्याच्यामध्ये आयुर्वेद लिहायचं आहे. CET CAP application number हे लक्षात घ्यायचं, ते कोणता नंबर आहे तो तुमच्या सिलेक्शन लिस्टच्या पुढं जे नाव आहे त्याच्या पुढं CET form number दिला आहे, तो फॉर्म नंबर तिकडे लिहा. नंतर तुमचा रोल नंबर जो काही आपल्या स्कोअर कार्डवरती आहे तो रोल नंबर तिकडे लिहायचा आहे. त्यानंतर ऑल इंडिया रँक पण तिकडे लिहायचा आणि जन्मतारीख लिहून तुम्ही कॅप्चा एंटर करायचं आहे आणि कॅप्चा केल्यानंतर तुमचं जे सिलेक्शन LETTER आहे ते डाउनलोड होईल, त्याची प्रिंट काढा, ओरिजिनल डॉक्युमेंट आणि सर्व गोष्टी घेऊन तुम्ही कॉलेजवरती जा, 100% तुमचं ॲडमिशन होऊन जाईल. ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालेलं नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडसाठी आपल्या टीम CAREER MAKING GUIDANCEतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.